जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी रेंटल बेसिसवर कामोठेसारख्या लोकेशनमध्ये एक शॉप आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, नवीन इमारत आहे, OC मिळालेली आहे आणि आपण पाहू शकता जवळजवळ 300 ते 400 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया आपल्याला या कमर्शियल शॉपमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, दोन शॉपला एकत्रित करून हा एक शॉप बनवलेला आहे. हॉटेल, रेस्टॉरंट, मिनी क्लिनिक, त्याचबरोबर क्लासेस, जिम्नॅशियम, झुंबा क्लासेस इत्यादींसाठी खूपच सोयीस्कर, खूपच उपयुक्त असा स्पेस, कमर्शियल स्पेस कामोठेसारख्या लोकेशनमध्ये मित्रांनो घेऊन आलो आहोत, जो आपल्याला मासिक रेंटल बेसिसवर येणार आहे फक्त 45,000 रुपयांच्या रेंटल बेसिसवर. मित्रांनो, आपण फ्रंटेज बघू शकता, जवळजवळ 20 फुटांचा फ्रंटेज आहे, 6 फुटांचा ओटला आहे, 14 ते 15 फुटांची हाईट आहे आणि 300 ते 400 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया आपल्याला या कमर्शियल स्पेसमध्ये मिळणार आहे. दोन शॉपला एकत्रित करून हा एकच शॉप बनवण्यात आलेला आहे. शिवाय जर आपल्याला एक शॉप पाहिजे असेल तर तो देखील आपल्याला 45,000च्या मासिक रेंटल बेसिसवर मिळणार आहे. कामोठे, पनवेल, नवी मुंबई या लोकेशनमध्ये हाय राईज टॉवर आहे, प्राईम लोकेशन आहे, मार्केट एरिया आहे, सतत वर्दळ असते आणि कमर्शियल स्पेस आहे. खूपच चांगला स्पेस आपण पाहू शकता. फ्रंटेजचा देखील आपण चांगल्या प्रकारे उपयोग करू शकता. तर साईट व्हिजिट करायची असेल तर लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि जर आपल्याला रेंटल बेसिसवर ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर ही प्रॉपर्टी आपल्याला मिळेल 45,000 रुपयांच्या किमतीमध्ये एका शॉपसाठी. धन्यवाद.